इतिहास उज्ज्वल कार्यानं लिहिला जातो. त्याग, बलिदान आणि समर्पण भावनेनं कार्य करणाऱ्या प्रतिभावंत व्यक्तिमत्वांना सन्मानित करून समाजासमोर आदर्श ठेवणाऱ्या सूर्यदत्त संस्थेचा हा सन्मान सोहळा प्रेरक आहे. यामधनं भविष्यामधील चांगला नागरिक घडवण्याचं कार्य होतं. देशाच्या प्रगतीचे पंख असलेल्या युवा पिढीला दिशा देण्याचं कार्य सूर्यदत्त संस्था आणि चोरडिया दाम्पत्य करत आहे, असं प्रतिपादन अहिंसा विश्व भारतीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आचार्य लोकेश मुनी यांनी केलंय. मूल्याधिष्ठित सर्वांगीण विकासाच्या शिक्षणासाठी कार्यरत सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं कौतुक वाटतं, असं देखील आचार्य लोकेश यांनी नमूद केलं. सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनी तेविसाव्या सूर्यदत्त राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार आणि सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभात डॉक्टर आचार्य लोकेश मुनी बोलत होते. बाणेर येथील बंटारा भवन इथे आयोजित समारंभावेळी परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गोब देगलूरकर तसेच ज्येष्ठ अभिनेते रजा मुराद, सचिन पिळगावकर, ज्येष्ठ अभिनेत्री Jayaprada, sister Lucy Kurian, lieutenant general Ashok Amre तसेच संगीतकार अबू मलिक, सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्ष सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, डॉक्टर किमया गांधी, मुख्य कार्यपालन अधिकारी अक्षित कुशल यांच्यासह सूर्यदत्तच्या सर्व विभागांचे संचालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अवार्ड अगर किसी को दिया जाए तो उसके लिए सर्वाधिक उपयुक्त अगर कोई व्यक्तित्व होगा तो ये दोनों की जोड़ी है और इनको नजर न लगे, इसलिए आप सब थुत्कारा डालिए। मैं इस अवसर पर इतना ही कहना चाहूंगा, इस मंच पर जिनको भी आज सम्मानित किया गया और खास करके हमारे सैनिक जब इस मंच पर हैं उन्हें सम्मानित किया गया, मैं उनके और आप सबके सम्मान में कहना चाहता हूं कि इतिहास कांच के टुकड़ों का नहीं, उज्जवल हीरो का बनता है और इतिहास घास के तिनकों का नहीं, फौलादी तीरों का बनता है। अरे समरांगण में हथियार डालने वालों, इतिहास कायरों का नहीं, ऐसे बलिदानी वीरों का बनता है।
अचीवमेंट अवॉर्ड म्हणजे काय, ह्याच्यानंतर काम बंद करा. तर मी त्यात मोडत नाही असं मला वाटतं, नाही का? कारण आता भरपूर आता बाकी आहे हो भरपूर करायचं, आणि त्या ते सगळं करण्याची प्रेरणा सुद्धा तुम्हीच लोकांनी मला दिलेली आहे आणि दरवर्षी देत आहात. आता गेल्याच वर्षी मी एकोणीस वर्षानंतर सिक्वल बनवलं.
पण एकोणीस वर्षांनंतर सुद्धा त्या चित्रपटाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि त्यानंतर प्रेक्षकांचा जो आशीर्वाद मिळाला त्याचं ऋण मी फेडूच शकत नाही.
मैं डायरी खरीदता हूं तो सबसे पहले मैं सात फरवरी को ब्लॉक कर लेता हूं, क्योंकि ये सिलसिला जो है सूर्यदत्ता ग्रुप ऑफ एजुकेशन से मैं पिछले ग्यारह बारह साल से मुस्तकिल जुड़ा हुआ हूं और संजय जी और सुषमा जी ऐसा लगता है कि मेरे ही परिवार के सदस्य हैं या मैं उनके परिवार का सदस्य हूं। आज हमारे लिए बहुत गर्व की बात है कि परमवीर चक्र संजय कुमार जी और लेफ्टिनेंट जनरल आमरे जी आज हमारे बीच हैं और इनका जो कॉल है मैं उससे बिल्कुल सहमत हूं कि देश की रक्षा करने के लिए आपको अपने प्राणों की आहुति देने की जरूरत नहीं है, बल्कि देश की रक्षा करने के लिए आपको दुश्मन के प्राण लेने हैं। और यही वजह है कि ये दोनों आज परमवीर चक्र और लेफ्टिनेंट जनरल आमरे जी दुश्मनों की जान लेकर वतन की हिफाजत करके आज हमारे साथ बैठे हैं। इससे बड़ी हमारे लिए फख्र की कोई बात हो नहीं सकती।
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.